काजळ आणि प्रणव लोखंडे काटी, हेमंत आबा पाटलाचा पट्टा आणि हनुमंत पवारचा पट्टा. कुस्ती बघा. सुरेश शिंदे आपणही सन्मानासाठी आत या. शिवलाल जरग आपण सन्मानासाठी आत या. आबा मार्कड सन्मानासाठी या. सुभाष मार्कड.
झाला.
दोनशेतली तेरा नंबरची कुस्ती बघू.
किशोर शेंडे आणि सोहम पाटील. हो,
रमेश ठोंबरे पैलवानचा सन्मान आखाड्यावरती होतोय तनपुरवाडी ग्रामस्थांच्या वतीनं. जगन्नाथ देवकाते आपण सन्मानासाठी या. जगन्नाथ देवकाते दहावी गाव आपणही सन्मानासाठी यायचं आहे. हे पंचांनी सांगितल्याशिवाय घाळ बसायचं नाही. आणि प्रणव लोखंडेनं कब्जा घेतला त्या संभा खाडेचा.
तीनशे.
लोखंडे सराचा चिरंजीव आहे पलीकडा हेमंत आबा पाटलाचा पट्टा एका चांगल्यावरती कब्जा घेतलेला मध्ये फार कमी दिवसात चांगलं झालेलं आहे ते सुद्धा लोखंडे पैलवान अनुभवसिद्ध पैलवान आहे तो संभा खाडे काजळचा हनुमंत पवारच्या मार्गदर्शनाखाली सराव करणारा. मगाशी सांगितलं निखिल माने सर्व परिचित पैलवानवरती फार कमी वेळात त्यानं विजय मिळवला होता. तीनशेतली चार नंबरची कुस्ती पुकारा.
समर्थ पेटकर आणि ओम तांबे, बरोबर आहे का? तीनशेतली मग चारला काय लावलेलं आहे? उत्कर्ष करत आणि रवी जाधव. गावडे वस्ताद आणि सोमनाथ वायकडे वस्ताद चोरवटचे आलेले. आणि बांगडी बांगडी धरलेली या. बाहेरनं काय बोलू नका, पंचाला गोष्टी कळती या. तीनशे चारशे पाचशेचे चला पैलवान, तीनशे चारशे पाचशेचे चला, तयारी करून या. शुभम चोरमले आणि समर्थ लवटे.
सचिन
शंभू चोरमले आणि समर्थ लवटे.
शुभम चोरमले आणि समर्थ लवटे. सचिन
शंभू चोरमले आणि समर्थ लवटे. समर्थ लवटे आलाय का रे?
सचिन पाटील काठीचे सत्कार घेण्याकरता समोर या.
आबा मारकर या की सत्काराला या. गोतोंडे गावचे ग्रामपंचायत सदस्य आबा मारकर, भक्ती संप्रदायातलं एक व्यक्तिमत्व, सन्मानासाठी या. आणि आखाड्यावरती पाहुण्यांचा सन्मान होतोय.
मध्ये घ्या.
हो.
पहिलवान कुस्तीमध्ये करायची. बाहेरनं कोणी सांगू नका.